शेतकरी आक्रोश मोर्चाला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब महाराष्ट्राची आणि आघाडीची मुलुक मैदान तोप मान्य खासदार संजयजी राऊत रत्न पुरस्कार ज्यांनी अनेक वेळा मिळाला असा बहुमान मिळवला अशी आपली भगिनी खासदार सुप्रियाताई सुळे लोकसभेमध्ये ज्यांचा आवाज लोकसभेनं आणि देशानं ऐकला अस्त हिंदीत ऐकला अरे हा कोलाचा आवाज सगळे म्हटले हा महाराष्ट्राचा आवाज असे आपले खासदार अमोलजी कोले जिल्हा जिल्हा काँग्रेसचे काँग्रेसचे अध्यक्ष अध्यक्ष आमदार संजय शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे सन्माननीय आमदार अशोकराव पवार आमदार धंगेकरजी त्याचप्रमाणे माननीय जगन्नाथजी शेवाळे माननीय मोहनदादा जोशी अंकुशजी काकडे अदन्य नानी ढोले पाटील आमदार महादेवजी बाबर देवीदासजी भन्साळी बाळासाहेब शिवरकर प्रशांतजी जगताप संजयजी मोरे सुरेशजी भोर आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि आपण सर्व बंधू आणि बघितली शेतकरी आक्रोश मोर्चा हा निघाला अमोलजीच्या नेतृत्वाखाली प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळाला उत्स्फूर्तपणे आम्हाला बातम्या ऐकायला मिळत होत्या की खूप लोक येत आहेत आणि त्यांच्या आक्रोश मोर्चाच्या ला पाठिंबा देत आहेत शेतकरी येत आहेत तसेच कामगार येत आहेत युवक येत आहेत महिला येत आहेत आणि एक आक्रोश मोर्चानं महाराष्ट्रामध्ये निव्वळ तुमच्या विभागात तुमच्या खासदारकीच्या भागामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण करण्याकरता मोठं काम केलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अमोलजींचे भाषण ऐकण्याकरता युट्यूबवर शेतकरी आक्रोश मोर्चाचे तुम्ही मुद्दाम पहा मी मुद्दाम पाहिलं तर कालचा आकडा कालचा जो होता तो तीन लाखाच्या वर गेलेला होता शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन हा मोर्चा इथपर्यंत आलेला आहे दुर्दैवाची गोष्ट आहे की शेतकऱ्याला आक्रोश मोर्चा काढावा लागतो आहे आक्रोश मोर्चा काढून नाही आता इथून पुढच्या काळात जर नीट झालं नाही तर हल्ला बोल मोर्चा आपल्याला काढावा लागेल हे लक्षात ठेवा अरे आपल्याला परंपरा यशवंतराव चव्हाण साहेबांची आहे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस स्थापन झाला त्या अगोदर चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र आणि तिथला शेतकरी हा कृषी औद्योगिक कशा पद्धतीनं होईल त्याच्या जीवनामध्ये संप संपन्नता कशी येईल याचा विचार करणारे यशवंतराव चव्हाण त्यानंतर आपण पाहतो की आदरणीय वसंतराव नाईक साहेब जर हा महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मला शनिवार वाड्या फाशी द्या म्हणणारा मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब त्यांची परंपरा आपली वसंतदादा पाटलांची परंपरा आपली आहे आणि ही परंपरा शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची शेतकऱ्याला ताकद देण्याची महाराष्ट्र स्वयंपूर्ण बनवायची विविध अंगानं महाराष्ट्र फुलला पाहिजे याकरता काम करणारी ही परंपरा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी पुढे नेली ताई आम्हाला तुम्ही काँग्रेसचं खूप चांगलं सांगितलं इथं काय के नाही केलं काँग्रेसनं <laughs> काँग्रेसवाल्याला सुचलं नाही ते तुम्हाला सुचलं चांगलं झालं <laughs> खरं आहे की संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये जी काही बदल आहे त्यामध्ये हा विचार काँग्रेसचा विचार हा पुरोगम हा विचार ही विचारसरणी आहे पक्ष नाही ही विचारसरणी आहे आणि ती विचारसरणी घेऊनच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं एकत्र पद्धतीनं सरकार चालवली पुढे येण्याचं चा काम केलं शरद चंद्रजी पवार साहेब ज्यावेळेस देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करतो सहा त्यांचे दहा वर्ष पण माझे सहा वर्ष त्यांच्याबरोबर मी खातं मागून घेतलं तुम्ही म्हटलं की देशाला कृषी मंत्री नाही सांगू शकत नाही राज्याला प्रत्येक सहा महिन्याला कृषी मंत्री बदलला गेलाय कधीच गंभीर नाही कधीच गंभीर गांभीर्यानं कृषी खातं घेतलेलं नाही मी पाठी मागून घेतलं खातं म्हणलं मला कृषी खातं पाहिजे विलासराव देशमुख साहेब होते त्यावेळेस कारण पवार साहेब देशामध्ये दे कृषी मंत्री आहे आपल्याला काम चांगलं का, का करता येईल मी मागून घेतलं आणि सगळ्यात चांगला काळ सगळ्यात सुंदर काळ जर शेतकऱ्याकरता कोणता असेल महाराष्ट्रामध्ये तर तो सहा वर्षाचा आणि साहेबांचे दहा वर्ष पाहिलं आपण तर विविध अंगणात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्या कालखंडामध्ये झालं कृषी विद्यापीठाला ताकद देण्याचं काम झालं शेतकरी अडचणीतील उभं त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यावेळी झालं आणि सगळ्यात जास्त विकास दर कृषीच्या क्षेत्रातला हा आदरणीय पवार साहेब केंद्रात आणि मी राज्यात मध्ये असताना हा सगळ्यात जास्त विकास विकास दर राहिला हे रेकॉर्डवर मी सांगतोय दोन हजार सात सर्वात जास्त विकास दर होता कारण जाणीवपूर्वक केंद्र आणि राज्य शेतकऱ्याकडे पाहत होतं म्हणून हा विकास दर झाला होता आजची परिस्थिती काय आहे काय आहे पूर्व विदर्भाची परिस्थिती तिथल्या धानाचं तिथं भात आला धान म्हणतात धानाची परिस्थिती काय आहे अतिवृष्टीनं तिथलं धान नासून गेला सरकार नीट पाठीशी उभं राहायला तयार नाहीये संत्रेची अवस्था अवकाळी पावसाने नुकसान झालं विदर्भातल्या कापसाचा सुद्धा पाऊस आला वेसच्या वेळेस नुकसान झालं तिथल्या सोयाबीनचं नुकसान झालं पुढं आंब्याचं नुकसान आपण पाहतोय कोकणामध्ये तिथं तीच परिस्थिती आपल्याकडे पाहतो की आपल्याकडे कुठतरी या सगळ्या याच्यामध्ये उसाला उस चार पैसे मिळतील असं वाटलं साखरेचे बाजार वाढले तर लगेच तिथं इथनॉलवर बंदी घातली उत्पादनावर आणि भाव पाडायचा कार्यक्रम झाला आता म्हणतात थोडीफार सवलत देतील किती देतील मला माहित नाही म्हणजे जिथं जिथं शेतकरी जिथं जिथं शेतकऱ्याला चार पैसे मिळतील तिथं शेतकरी अडचणीत कांदा कांद्याला कुठेतरी चार पैसे मिळतील कांदा शेतकरी हा जिरायतदार शेतकरी गरीबाचा परिस्थिती कांदा पिकवतो त्याला चार पैसे मिळतील म्हणल्यानंतर कांद्याला निर्यात बंदी आणि कांद्याचे बाजार वाढतात त्यावेळेस मात्र तुम्ही इजिप्त म्हणून कांदा आयात करता पाकिस्तानचा कांदा यांना चालतो तेव्हा <laughs> काही धोक्यात काही येत नाही हे हे <laughs> <laughs> कस आज कांद्याला निर्यात बंदी याचा अर्थ काय तुम्ही शेतकऱ्याच्या अन्नामध्ये गरीब शेतकऱ्याच्या अन्नामध्ये माती कालवायला निघाले असा याचा अर्थ होतो हे लक्षात ठेवलं पाहिजे दुधाची चर्चा झाली दुधाची चर्चा आपण पाहतो दुधाचा कुठेतरी अडतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये बाजार झाला आता था, पंचवीस रुपयांना दूध खरेदी केलं जात आहे आम्ही विधानसभेमध्ये आग्रह धरला विधानसभेच्या बाहेर आग्रह धरला की त्या दुधाला दूध उत्पादक शेतकरी अडचणीतून हे सगळं करतोय त्याला चांगली मदत झाली पाहिजे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे मी खासदार साहेबांना अमोलजी कोनलना सांगेल की पाच रुपये दिले सहकाराला नेला याला दिले नाही एवढा पुरतं मर्यादित ते नाही त्याने ज्या पद्धतीनं गुणवत्तेबाबत जर थोडशी गंमत केलेली आहे याचा अर्थ असा की का काहीच मदत कोणालाच होणार नाही सहकारात सुद्धा मदत होणार नाही आणि मग सरकारच्या निदर्शनाला हे आणून दिलेलं आहे की तुमचा हा निर्णय चुकीचा झालेला आहे ज्यांनी समजून घेतला त्याला लक्षात येणार तुमचा विमा मिळायला तयार नाही विम्याची पावती एका दाखवली तुम्ही आता कांदा दाखवला पंचावन्न रुपये फक्त विम्याची आले एकाला पंचावन्न रुपये दिले कशाला विम्याच्या पर कंपन्या रुपयाच विमा म्हटलं पण त्याचा परिणाम एकच आहे तर विम्याच्या कंपन्या हजारो कोटी रुपयाचा नफा आता मिळवायला तयार झालेला आहे या वर्षी विमा कंपन्या कमीत कमी, कमी पाच सहा हजार कोटी रुपये त्यांच्या घशात आम्ही घालणार आहोत या मदतीने घातले जाणार आहे शेतकऱ्याला कुठे मदत व्हायला तयार नाही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही बऱ्याच वेळा आम्ही पाहतो की सभागृहामध्ये जाहीर करतात परंतु नंतर मात्र आटी टाकतात तुम्हाला आठवत असेल तीनशे पन्नास रुपये कांद्याला देणार म्हणून जाहीर केलं होतं विचारा किती जणांना मिळाले ज्यावेळेस तीनशे पन्नास रुपये क्विंटलला मदत करू असं जाहीर केलं कांद्याचा बाजार ज्यावेळेस पडला होता त्यावेळेस त्यानंतर कांदा असा गोल पाहिजे या रंगाचा असला पाहिजे त्याचा वास असा आला पाहिजे शंभर आटी घातल्या दिलं काहीच नाही राजा उदार झाला हाती भोपळा दिला हे या सरकारचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून ह्या सगळा आक्रोश जो आहे हा आक्रोश एवढ्या पुरता मर्यादित राहणार नाही हा केंद्राला आणि राज्यामध्ये ज्या ज्या निवडणुका येतील त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आपण बाळगली पाहिजे तुम्ही शहरातल्या मंडळीला स्वस्त मिळालं पाहिजे आमचं काही म्हणणं नाही ते दिलंच पाहिजे त्याला परवडलं पाहिजे महागाई प्रचंड वाढलेली त्याला परवडत जीवन कठीण झालेले परंतु शेतकऱ्याच्या खिशात हात घालून नका तुम्ही केंद्रानं स्वतःच्या खिशात हात घालावा राज्यानं स्वतःच्या खिशात हात घालावा आणि नागरिकांना स्वस्त द्यावं आणि ह्या सगळ्या परिस्थिती सामोरं आपण जातोय कठीण परिस्थिती जातो गावोगावी बेरोजगार तरुणांची फळ्याच्या फळ्या उभ्या राहिल्यात त्यांच्या हाताला काम नाही एक हजार फक्त सैन्यामध्ये भरती असेल किंवा एक हजार पोलिसाकरता भरती आली अस समजा तर लाखाने तरुण येत असतात लाखानं म्हणजे देशाकरता मरायला तयार असणारे असे ग्रामीण मुलं आहेत युवक आहेत आणि लाखातून ज्या एक हजार भरले जातात नव्याण्णव हजार पुन्हा गावाकडे जातात त्यांचं काय आम्ही रोजगार देऊ म्हटले रोजगार कुठं रोजगार दिला शेत कुठं शेतकऱ्याकरता डबल उत्पन्न करू काही दिलं नाही आणि सरकार ज्या पद्धतीनं चालवलं जातं केंद्राचं आणि राज्याचं हे दिशाभूल करून चालवलेलं हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे आणि पुन्हा एकदा देशामध्ये इंडिया आणि राज्यामध्ये आघाडीचं सरकार येईल याच्याकरता सुद्धा काम केलं पाहिजे तेच तुम्हाला न्याय देणार आहे हे या निमित्तानं सांगेन अमोलजी तुमचा आवाज आणि तुमचं हिंदी सुद्धा एवढं सुंदर आहे तुमच्या सिरियल म्हणजे वेळ लावलंय महाराष्ट्राला सगळ्या सुंदर पद्धतीनं शिवाजी महाराज सुंदर पद्धतीने संभाजी महाराज आणि ज्या पतीनं मांडणी तुम्ही करता घरोघर तुम्ही पोहोचलेले घरोघर अंतकरणात तुम्ही आहात लोकांच्या अंतकरणातून तुम्हाला कुणीही काढू शकत नाही हे तुम्हाला सांगतो ही जागा तुमचा आढळताल नाही त्यावेळी कुणी ठरवलं तरी का अडथ येणार नाही फक्त एक जबाबदारी तुमच्यावर आहे हा तुमचा आवाज आहे हा आवाज हा बुलंद आवाज तुमचा महाराष्ट्राचा आवाज आहे महाराष्ट्र शेतकऱ्याचा आवाज आहे हा देशाच्या शेतकऱ्यांचा व्हावा अशी अपेक्षा आम्ही सुद्धा करू पुन्हा एकदा ज्यावेळेस लोकसभेत जाल इंडियाचं सरकार येणार आहे पण आवाज मात्र तुमचा शेतकऱ्याकरता कामगारा करता काम तिथं आवाज आला पाहिजे आणि गेले मंत्रिमंडळात तरी त्या शेतकऱ्याकरता तुम्ही निर्णय घेतले पाहिजे एवढी अपेक्षा केली तर ती वावगी ठरणार नाही मला खात्री आहे आदरणीय सोनीजींच्या नेतृत्वाखाली आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रात तर जिंकणार आहोतच ज्या काही येत आहे ना आता तुम्ही पाहताय ज्या पत्तीनं हे सरकार बनलेलं आहे हे, हे बिलकुल या जनतेला मान्य नाही महाराष्ट्रातली जनता अशा पत्तीनं बनवलेलं सरकार मान्य करणार नाही ते आपल्याला लोकसभेमध्ये सुद्धा आणि विधानसभेमध्ये सुद्धा दाखवून देणार आहे आणि आपण सगळे सर्वे पहा सगळे सर्वे दाखवतायत की आघाडीला आणि इंडियाला महाराष्ट्रामध्ये सगळ्या खासदारांची जी असतील अडोतीस खासदार कमीत कमी आपल्याला मिळतील हे हा आकडा आहे सर्वेचा आकडा आहे तो पुरा करण्याची जबाबदारी शेतकऱ्या करता कामगारा करता युवका करता छोट्या मोठ्या व्यापाऱ्या करता जनते करता सुद्धा ती जबाबदारी आपण सर्वजण घेऊया आणि हाच खरा या आक्रोश मोर्चाचा संदेश आदरणीय अमोल आदरणीय पवार साहेबांचा सा संदेश हा आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आहे असं मी मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो